नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. माजी आमदार हितेंद्र ठाकूर व माजी आमदार क्षितिज ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली वसई पूर्वेकडील वालीव परिसरातील जयनगर गेट येथे बहुजन विकास आघाडीच्या वालीव विभागाच्या वतीने तसेच युवा कार्यकर्ता तथा समाजसेवक जगदीश भोईर व महेश धनगर यांच्या नेतृत्वाखाली दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या उत्सवात एकूण 2,22,222 रुपयांची बक्षिसे तसेच सन्मानचिन्ह देण्यात येणार आहेत. शनिवार दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी होणाऱ्या या दहीहंडी सोहळ्याला बहुजन विकास आघाडीचे माजी आमदार हितेंद्र ठाकूर, माजी आमदार क्षितिज ठाकूर, माजी आमदार राजेश पाटील, प्रथम महापौर राजीव पाटील, माजी खासदार बळीराम जाधव तसेच इतर पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे, अशी माहिती समाजसेवक तथा युवा कार्यकर्ता जगदीश भोईर तसेच महेश धनगर यांच्या वतीने देण्यात आली आहे. वालीव परिसरातील जयनगर गेट येथे दहीहंडी उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. यंदाचे उत्सवाचे तिसरे वर्ष असल्याने कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह आहे. यंदा सहभाग घेणाऱ्या गोविंदा पथकांना एकूण 2,22,222 रुपयांची रोख पारितोषिके तसेच सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे महिला गोविंदा पथकांसाठी आकर्षक बक्षिसेही देण्यात येणार आहेत. गोविंदा पथकांच्या सुरक्षिततेसाठी सेफ्टी बेल्ट, रुग्णवाहिका आणि डॉक्टर्स तैनात असणार आहेत. दहीहंडी सोहळ्यासाठी दिवसभर मनोरंजनाच्या कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले आहे. तरी इच्छुक गोविंदा पथकांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घ्यावा, असे आवाहन जगदीश भोईर आणि महेश धनगर यांच्यामार्फत करण्यात आले आहे. इच्छुक गोविंदा पथकांचे रजिस्ट्रेशन व इन्शुरन्स असणे अनिवार्य आहे. तसेच वालीव येथील या दहीहंडी उत्सवात सहभागी होण्यासाठी कल्पेश पाटील, भावेश पाटील, निखिल अहिरे व प्रभाकर पवार यांच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.